सोने चांदीच्या बाबतीत एका अत्यंत महत्त्वाचे आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. आता ज्या लोकांना सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी आजचा दिवस म्हणजे एखाद्या सणापेक्षा कमी नाहीये, कारण आज पहाटे बाजार उघडताच सोने चांदीच्या दरात जी घसरण झाली आहे ती पाहून सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे तेज पसरत आहे. तुम्ही बरोबर ऐकताय, गेल्या चार दिवसापासून सोने चांदीत घसरण होत होती, पण आज पाचव्या दिवशी जेवढी घसरण झाली आहे तिचा विचार कोणीही स्वप्नात देखील केला नव्हता. कारण ही इतकी ऐतिहासिक पडझड आहे की जी गेल्या पंचवीस वर्षात एका दिवसात कधी झाली नव्हती. सोने चांदीचे भाव वाढले म्हणून नाराज झालेल्या लोकांसाठी आजची सरकार ही एक गोल्डन ऑफर घेऊन उतरली आहे. गेल्या अनेक दिवसापासून सोन्याचे भाव वाढत होते, पण सोने चांदीचा जो डोंगर आहे तो आज पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळला आणि सोने चांदीचे दर हे थेट जमिनीवर आले आहेत. सोने चांदीच्या बाजारात एक उत्साहाचं वातावरण आहे. सगळेजण म्हणतायत की सोन्याचा बुडबुडा कीड फुटला. काही दिवसापूर्वी तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं दोन लाखाच्या पलीकडे जाणार. यामुळे काही गोरगरीब जनतेने सराफ बाजाराकडे पाठ फिरवली होती, दुकानं ओस पडली होती. पण आज चित्र पूर्णतः बदललं आहे. बाजारपेठेमध्ये अचानक सोने खरेदी करणाऱ्या लोकांची तुफान गर्दी झाली आहे. एका तासातच सगळीकडे सराफा बाजार जाम झाला आहे. नाशिकमध्ये पुणे, धुळे, जळगाव, नागपूर, छत्रपती संभाजीनगर अशा सराफा बाजारमध्ये अक्षरशः ट्रॅफिक जाम झाला आहे, कारण किंमतच इतकी भयानक घसरली आहे. आता जर आपण किमतीवर नजर टाकायला गेलं तर एकोणतीस जानेवारीला चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख ब्याऐंशी हजार रुपये होता. हा ऐतिहासिक उच्चांक त्यानं प्रस्थापित केला होता. पण त्यानंतर मार्केटमध्ये खरी घसरण व्हायला सुरुवात झाली. तीस जानेवारीला सोन्यामध्ये थोडासा थोडीशी घसरण झाली होती. तेव्हाच लोकांना वाटलं होतं की बास, आता सोनं कमी झालं, त्याच्यापेक्षा कमी होणार नाही. त्यानंतर पुन्हा कमी झालं, पुन्हा कमी झालं, पण दोन दोन पाच पाच हजार रुपयांनी सोनं कमी होत होतं. पण आज तितक्या रुपयांनी सोनं कमी झालं आहे त्याचा विचार सोनारांनी देखील कधी केला नव्हता. मार्केटमध्ये भूकंप झाला आहे, कारण की गेल्या चोवीस तासात अशा काही घडामोडी घडल्यात की ज्यामुळे आज पहाटेच सोन्याचे नवे दर जाहीर केले आहेत. गेल्या चोवीस तासात सोन्याने मोठी गटांगळे खाल्ली आहे. सोन्याचा तर प्रश्न झालाच, पण चांदीबद्दल तर बोलणंच खूप वाईट आहे, कारण की चांदी चार लाखाचा टप्पा पार करून तिने सगळ्यांना घाम फोडला होता. लोकांना वाटत होतं चांदी देखील डोळावर येते की काय, पण चांदीच्या दरात देखील गेल्या चार दिवसात दीड लाख रुपयाची प्रचंड घसरण झाली आहे. पण आज जे घडलं आहे, जे सोने चांदीच्या बाबतीत कधीच घडलं नव्हतं, प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर ही घसरण सगळ्या लोकांसाठी मोठी सुवर्ण संधी आहे, मोठी ऑफर आज घेऊन आलेली आहे, कारण आजचा दिवस हा मोठ्या उत्साहापेक्षा कमी नाहीये. आता ज्यांच्या घरात खरंच लग्न आहे किंवा ज्यांना सोन्यात गुंतवणूक करायची होती अशा सगळ्या लोकांना आता अक्षरशः आनंदाचे भरत आलेलं आहे, कारण की जो फ्री फॉल चालू झाला आहे तो पाहून मोठे मोठे गुंतवणूकदार थक्क होऊन गेले आहेत.
जो महागाईचा डोंगर गोरगरीब जनतेला सोनं खरेदी करण्यापासून रोखत होता, तो डोंगर अक्षरशः तुटून पडला आहे, पूर्णपणे शांत झाला आहे. मग आजचे काय भाव आहेत? आता लोक असे म्हणू लागले आहेत की सोनं एक लाख रुपयांच्या खाली येत आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता भावजी कमी झाले आहेत, तर ते त्या भावाला आता खरेदी करायची आहे का? लगेचच्या लगेच सराफचं दुकान गाठायचं का? आजचे ताजे भाव काय आहेत हे पहा. सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही दोन मिनिटं तरी लक्षपूर्वक बघितला तर तुमचा सोन्याच्या खरेदीमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नेमकं तुम्ही काय करायचं आहे. पहा, काही लोकांनी परवा जेव्हा घसरण व्हायला सुरुवात झाली होती त्यांनी खरेदी केलं, काही लोकांनी काल दर कमी झाल्यावर खरेदी केलं, काही आज खरेदी करायला जातील. पण पहा, सोनं उतरत आहे. पण आता हे कधीपर्यंत उतरत राहणार आहे? त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, गेल्या बहात्तर तासात सोनं चार वेळा खाली आलेलं आहे. पण अशा स्थितीत तुम्ही सोनं घ्यायचं की थांबायचं? पहा, दर दोन तीन दिवसापूर्वी दर कमी झाले, काही लोकांनी खरेदी केलं, मग काल पुन्हा दर उतरले, लोक नाराज झाले. काही लोकांनी तीन चार दिवसांपूर्वी सोनं घेतलं होतं, ते लोक अक्षरशः हळहळत आहेत. पण मग आता तुम्ही घाई करायची आहे का? तर नाही, तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. मग तुम्ही जर योग्य वेळ निवडली तर तुमचा फायदा होणार आहे. कारण की पहा, ज्यांनी घाई गडबडीत वाढीव भावात सोनं खरेदी केले ते आता भाव कमी झाल्याने चिंतेत पडले आहेत. मग तुम्ही नेमकी किती दिवस वाट पाहायची? ही सुरू झालेली घसरण आणखी किती काळ टिकेल? सरकारने बजेटमध्ये सोन्याबद्दल नेमका कोणता नवीन नियम लागू केला आहे? केंद्र सरकारने अर्थसंकल्पात अशी कोणती विशेष तरतूद केली आहे ज्यामुळे बाजारपेठेत इतका मोठा धमाका झाला? ही सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. सर्वात आधी आजचे ताजे दर काय आहेत हे जाणून घेऊया. पण तुम्ही प्रत्यक्ष खरेदी कधी करायची हे नीट समजून घ्या. खरेदीची योग्य वेळ निवडणे हीच खरी हुशारी आहे, कारण आम्ही जवळपास हजारो तज्ज्ञांशी चर्चा करून तुमच्यासाठी ही गुप्त माहिती मिळवली आहे. आजचा जो भाव आहे तो उद्या किती असेल, परवा त्यात किती घट होईल आणि भविष्यात ते वाढणार की कमी होणार याची सर्व सविस्तर माहिती आम्ही देणार आहोत. लक्षात ठेवा, जर तुम्ही फक्त आजचा भाव पाहून व्हिडिओ बंद केला तर तुमचे शंभर टक्के नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपल्या आयुष्यातील केवळ पाच मिनिटे या माहितीसाठी नक्की द्या. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर सोन्याच्या व्यवहारात तुमचा मोठा नफा झाल्याशिवाय राहणार नाही याची आम्ही खात्री देतो. अनेक जाणकारांशी संवाद साधून आम्ही या काही महत्त्वाच्या गोष्टींचा अंदाज तुमच्यासमोर मांडत आहोत. भाव कमी झालाय म्हणून घाईघाईने दुकानात धावून खरेदी करू नका. तर तुम्ही काय करावे? आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यावर तुम्हाला निश्चितच आनंद होईल, कारण किमतीच तशा खाली आल्या आहेत. इतका मोठा बदल होईल असे कोणालाही वाटले नव्हते, पण हे प्रत्यक्षात घडले आहे. मग या संधीचा फायदा घ्यायचा की इतरांप्रमाणे गर्दीत सामील होऊन नंतर पश्चाताप करायचा? असे अजिबात करू नका. म्हणूनच हा व्हिडिओ नीट समजून घ्या.
सुरुवातीला आपण चांदीच्या दरापासून सुरुवात करणार आहोत. आज चांदीचा नेमका भाव काय आहे, चांदी प्रति किलो कोणत्या दराने विकली जात आहे, त्यानंतर लगेच आपण अठरा कॅरेट सोनं, ज्याचा वापर सध्या कमी असला तरी दागिन्यांसाठी त्याचे महत्त्व आहे, त्यानंतर बावीस कॅरेटचा दर, ज्याचे दागिने महिला मोठ्या प्रमाणात बनवतात, त्याबद्दल जाणून घेणार आहोत. कालच्या तुलनेत आज दर का उतरले आणि चोवीस कॅरेटचे ताजे भाव काय आहेत हेही आपण पाहूया. चोवीस कॅरेटमध्ये प्रामुख्याने गुंतवणुकीसाठी सोने खरेदी केले जाते. आता मुख्य प्रश्न असा की या घसरलेल्या भावात खरेदी करावी की अजून थांबणे फायद्याचे ठरेल? आगामी काळात सोन्याच्या किमतीत काय हालचाली होतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे दर अचानक कमी होण्याचे मूळ कारण काय आहे? हे कारण जर तुम्हाला उमजले तर पुन्हा कधीच कोणाला सोन्या चांदीच्या भावाबद्दल विचारण्याची वेळ येणार नाही. तुम्ही स्वतःच किमतीचा अंदाज वर्तवू शकाल. सोन्याचे दर बदलण्यासाठी मुख्यत्वे तीन गोष्टी जबाबदार असतात आणि त्या जर तुम्हाला समजल्या तर कोणाच्याही सल्ल्याची गरज उरणार नाही. त्यासाठीच आम्ही हजारो लोकांशी संवाद साधून काही अंतर्गत माहिती गोळा केली आहे, ज्याद्वारे सोन्याच्या बाजारात होणारे बदल तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. अर्थसंकल्प सादर झाला पण त्याचा परिणाम काय होणार आहे सोन्याच्या भावावर, आजचे ताजे दर काय आहेत, तुम्ही सोने खरेदी करावे की प्रतीक्षा करावी, ही सर्व सविस्तर माहिती तुम्हाला काही क्षणातच मिळणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत एकाग्रतेने पहा. किमती कमी होणार असल्याचे आम्ही पंधरा दिवसांपूर्वीच सूचित केले होते, पण अनेकांना ते पटले नाही. काही लोकांनी घाईत खरेदी केली तर काहींनी काल थोडा दर कमी झाल्यावर सोने घेतले. मात्र आज पुन्हा एवढी घसरण झाली आहे की ज्याचा कोणीही विचार केला नव्हता आणि काल खरेदी करणारे आता रडत आहेत. त्यामुळे जर तुम्हाला नुकसान टाळायचे असेल तर ही महत्त्वाची माहिती शेवटपर्यंत नक्कीच बघा. सुरुवातीला चांदीच्या ताज्या दरांकडे वळूया. त्यानंतर किमती का कोसळल्या, ही घसरण कधीपर्यंत टिकेल आणि भाव अजून किती खाली जातील याची सर्व इत्यंभूत माहिती आपण पाहणार आहोत. चांदीचा आजचा भाव पाहून तुम्ही खरोखरच थक्क व्हाल, नाहीतर आम्हाला कमेंट करून सांगा. कारण कालपर्यंत जागतिक बाजारात जी चांदी चार लाख रुपये प्रति किलोवर होती ती आज मोठ्या प्रमाणात स्वस्त झाली आहे. आजचा चांदीचा जर भाव आपण बघायला गेलं तर तो आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रतिग्राम. आता हाच चांदीचा दर ओगणतीस जानेवारी रोजी चारशे रुपये प्रतिग्रामच्या आसपास होता. त्यानंतर तो झाला साडेतीनशे रुपये, त्यानंतर तो झाला होता दोनशे नव्वद रुपये, त्यानंतर दोनशे अडुसष्ट रुपये आणि त्यानंतर आज झालाय दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. थोडीशी वाढ याच्यामध्ये झालेली जरी दिसत असली तरी लक्षात घ्या, हा मुद्दा भाववाढीचा नाहीये, कारण की चारशे पासून आज जर एखाद्याने घ्यायचा विचार केला तरी दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये हीच झालेली आहे. आता पाहणी जर तुम्ही खरेदी केली असेल तर तुमचं अभिनंदन. पण आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सोन्याचा आहे. आता सोनं किती रुपये त्या ठिकाणी झालेलं आहे, काय सोन्याच्या भावामध्ये फरक पडला आहे, सोनं अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट काय रेटने आता विकलं जात आहे, या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करत आहोत. नेमकं आता सोनं तुम्ही घ्यायचं की थांबायचं, सध्याचा भाव योग्य आहे की अयोग्य आहे, हे देखील तुम्हाला येणाऱ्या दोन मिनिटात सांगितलं जाईल.
आता सोन्याचा जर अठरा कॅरेटचा आजचा जर भाव बघायला गेलं तर तो आहे एक लाख अठरा हजार एकशे नव्वद रुपये. आता हा प्रति तोळ्याचा भाव आहे. एका ग्रॅमचा जर हिशोब केला तर एक अकरा हजार आठशे एकोणावीस रुपये हे आज त्या ठिकाणी अठरा कॅरेट सोन्याचे रेट आहे. आता साधारणपणे या दरामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून घसरण होत होती, पण काल आणि आजमध्ये याच्यामध्ये थोडीशी जी आहे ती वाढ होताना पाहायला दिसत आहे. आता जवळपास सोनं पंचवीस ते तीस हजार रुपयाने घसरलं होतं, पण आज पुन्हा सोन्याने तीन ते चार हजार रुपयाची पुन्हा त्याच्यामध्ये वाढ होताना दिसून आलेली आहे. म्हणजे जी जी घसरण झाली होती ती घसरण कव्हर होण्याच्या मागे एक प्रकारे दिसून येत आहे. त्यानंतर बावीस कॅरेटचं जर आपण बघायला गेलं तर एक लाख चाळीस हजार तीनशे रुपये त्या ठिकाणी बावीस कॅरेट आहे. आता हेच बावीस कॅरेट एक लाख तेहतीस हजार रुपये कालपर्यंत येऊन पोचलं होतं, तर आज जवळपास सात हजार रुपयाने पुन्हा एकदा हे सोनं वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. पण अर्थात हे सोनं जवळपास तीस हजार रुपयाने कमी झालं होतं, पण आता वाढ मात्र सात हजार रुपयाची झाली आहे. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचा जर हिशोब केला तर एक लाख चोपन्न हजार तीनशे रुपये हे चोवीस कॅरेट सोनं आहे. आता हेच सोनं एक लाख ऐंशी हजारापर्यंत जाऊन पोचलं होतं. आता एक लाख ऐंशी होऊन जवळपास हे एक लाख पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत येऊन आलं होतं, तर पुन्हा एकदा हे सोनं आठ ते नऊ हजार रुपयाने चोवीस कॅरेट वाढलं आहे. आता सोनं वाढायला सुरुवात झालेली आहे. आता ज्या लोकांनी काल खरेदी केलं होतं ते लोक कदाचित खुश असतील आणि ज्यांना आज खरेदी करायचं आहे ते आता विचार करत असतील की उद्या क कमी होईल की जास्त होईल. आता तुमचं याच्यावर काय मत आहे? उद्या वाढेल, कमी होईल, तुम्ही खरेदी करणार की थांबणार? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.